नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 19 सप्टेंबर. आज आपण 19, 20 आणि 21 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे कमी दाबाचा पट्टा विदर्भापासून मराठवाड्यापर्यंत सक्रिय आहे. चक्राकार हवेची स्थिती इथेच अशी दक्षिण महाराष्ट्रात सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच दक्षिण महाराष्ट्रात सांगली असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, यानंतर बीड, परभणी, याच्यानंतर पुणे, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यातून मागील 2 ते 3 दिवसापासून मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपार सकाळच्या यानंतर महाराष्ट्राच्या जवळून सकाळच्या 9:30 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये पाहायचं गेलं तर इकडे संभाजीनगर जिल्हा असेल, त्यानंतर पुणे असेल, अहिल्यानगर असेल, त्यानंतर सातारा, रायगड आणि रत्नागिरी तसेच ठाणे या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. सध्या पावसाचे ढग या भागातून सक्रिय नाही आहेत. आणि राहिलेले जे विभाग आहेत, उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. दुपारनंतर या भागात ढग निर्माण होऊन पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा 19 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 19, 20 आणि 21 सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आज काय परिस्थिती राहील, कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त राहील, तर इकडे बारामती, इंदापूर, सासवड, दौंड, त्याच्यानंतर श्रीगोंदा, कर्जत, <clears throat> Karmala, Malshiras, Pandharpur, Mangalvedha, त्याच्यानंतर जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा, याच्यानंतर इकडे फलटण, खटाव, वाई, खंडाळा, महाबळेश्वर, पलूस, शिराळा, त्यानंतर इकडे शिरूर, पारनेर, यानंतर श्रीगोंदा, यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात अमदापूर, चकोर, शिरूर, त्यानंतर देवणी, निलंगा, लातूर, औसा, यानंतर इकडे नांदेड जिल्ह्यात मुखेड, डिगलोर, हिमायतनगर, त्याच्यानंतर अर्धापूर, नांदेड, लोहा, मुखेड हे जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका मध्यम होऊ शकतो, काही भागात जोरदार पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. यानंतर इकडे रत्नागिरी जिल्ह्यात लांजा, राजापूर, चिपळूण, पाटण, यानंतर जावली, महाड, त्यानंतर चिपळूण, खेड, मदनगड, त्यानंतर इकडे महाड, मसाळा, मानगाव, रोहा, त्यानंतर मुळशी, पेण, सुधागड हे जे तालुके आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील आजसाठी 19 सप्टेंबरसाठी. तर हा झाला आजचा 19 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर जिल्हा वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सांगली, सातारचे मध्य पूर्व भाग, पुणे मध्य पूर्व भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग तसेच पूर्व भाग, बीड लाल कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आजसाठी सक्रिय राहतील. त्यानंतर हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, पुणे राहिलेले भाग, सातारा राहिलेले भाग, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. अकोला, बुलढाणा, नंदुरबार, नाशिक पूर्व पूर्व भाग, मध्य भाग तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम पाऊस होऊ शकतो. पालघर, ठाणे, मुंबई विशेष पावसाचा अंदाज आजसाठी 19 सप्टेंबरसाठी नाही. त्यानंतर उद्या 20 सप्टेंबरला सुद्धा इकडे परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, सातारा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, नंदुरबार, जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नाशिक मध्य पूर्व भाग हा सर्व जो मोठा पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 20 सप्टेंबरसाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर 21 सप्टेंबरला सुद्धा इकडे कोल्हापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यातच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे मध्य पूर्व भाग या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. आणि पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठेतरी हलका मध्यम, घाट भागात रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील 21 सप्टेंबरसाठी.
तर हा झाला 19, 20 आणि 21 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 19 सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बीड या 5 जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 19 सप्टेंबरसाठी आजसाठी दिलेला आहे. तसेच सातारा, कोल्हापूरचे मध्य आणि पूर्व भाग, सातारा मध्य पूर्व भाग, पुणे मध्य पूर्व भाग आणि घाटबाग, तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नांदेड, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे रत्नागिरी असेल, रायगड असेल, हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील आपल्या अंदाजानुसार. तसेच इकडे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह कुठेतरी तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील, पण सार्वत्रिक नसेल. तर हा होता 19, 20, 21 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.